नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हळद या पिकाचं महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतले जाते आणि सध्या पाऊस हा अतिरिक्त झाल्यामुळं हळद या पिकाचं नुकसान होऊ नये म्हणून आपल्याला एक महत्त्वाची ड्रेचिंग आळवणी या व्हिडिओच्या माध्यमामधून बघायची आहे की करपा, कंदमासी आणि आळीचा कीटकाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून हे एक आळवणी, हे एक ड्रेचिंग खूप महत्त्वाचे आहे. आणि ही जे ड्रेचिंग आपण केल्यानंतर आपले जे कंद आहे कंदसड होणार नाही आणि शेंगा आहेत ह्या भरपूर आणि ॲक्टिव्ह होताल, त्यासाठी आपल्याला ही ड्रेचिंग कराय करायची आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचे आहे. तत्पूर्वी जर माझ्या तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हळद या पिकावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये करप्याचा प्रादुर्भाव आढळून आलेला आहे. हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी, हा पूर्ण प्लॉटवर आहे, हे पण या ठिकाणी आहे. असे बरेच करपा येत आहे, कारण यासाठी आपल्याला एक ड्रेचिंग आळवणी खूप महत्त्वाची आहे. तर आपल्याला साधारणतः एक मेटॅलिक्स हे एक एकरसाठी फवारणी सांगतो मी तुम्हाला. यामध्ये मेटॅलिक्स हे पाचशे ग्राम घ्यायचं आहे आणि दुसरं ॲटॅलिका नावाचं जे औषध आहे हे आपल्याला पाचशे ग्राम घ्यायचं आहे आणि दुसरं जे आहे बॉक्सर नावाचं हे डेल्टामिथ्रिन नावाचा जो घटक आहे ते आपल्याला बॉक्सर घ्यायचं आहे. हे दोनशे पन्नास एम एल घ्यायचं आहे. हे एक दीडशे लिटर पाण्यामध्ये याचं टाकून कॉम्बिनेशन करून आपल्याला एक तर ड्रिपच्या माध्यमामधून ड्रेचिंग करा किंवा फवाऱ्यामध्ये टाकून नोजल खोलून हे आपण ड्रेचिंग करू शकता. त्या माध्यमामधून आपले जे कंदसड आणि असा जो करपा दिसतो हा करपाचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही आणि आळीचासुद्धा कंदामध्ये प्रादुर्भाव आढळून येणार नाही. यासाठी ही ड्रेचिंग आळवणी खूप महत्त्वाची आहे, कारण आता जो नोव्हेंबर महिना आहे या ठिकाणी पाऊस जो महाराष्ट्रामध्ये खूप अतिरिक्त झालेला आहे, त्यासाठी आपल्या हळद पिकाचं नुकसान होऊ नये, हे आळे आणि कीड आणि करपा याचा प्रादुर्भाव आढळून येऊ नये आपल्या हळद पिकामध्ये, त्यासाठी ही ड्रेचिंग खूप महत्त्वाची आहे. कारण सकाळचे जे दवबिंदू आहेत, धुकी आपण त्याला धुईसुद्धा म्हणू शकतो ग्रामीण भागामध्ये. हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी स्पॉट दिसत आहेत दवबिंदूचे. आता या बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये आपल्या पिकावर, हळद पिकावर, म्हणून आपण मेटॅलिक्स हे आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि कंदमासी आणि अळीचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी आपण दोन औषधं सांगितले आहे. एक बॉक्सर आणि ॲटेलिक्टा असे दोन हे आपण औषध खूप महत्त्वाचे आहेत. कारण आता जो शेंगा हळद हे सोडित आहे, नोव्हेंबर महिना आहे, या ठिकाणी परिपक्व व्हावं, ॲक्टिव्ह व्हावं, त्यासाठी आपल्याला हे आळवणी ड्रेचिंग खूप महत्त्वाची आहे. हा तुम्ही बघू शकता, हा प्लॉटवर पूर्ण स्पॉट आलेले आहेत. बघू शकता या ठिकाणी हा प्लॉटवर बऱ्याच ठिकाणी हा करप्याचा प्रादुर्भाव आढळून आलेला आहे. कारण सकाळचे जे वातावरण आहे, सकाळी जे धु दवबिंदू आहेत, दवबिंदूमुळं बुरशीचा परिणाम होऊ नये आपल्या हळद पिकावर, त्यासाठी ही आळवणी खूप महत्त्वाची आहे. तर अशीच जर आपण ड्रेचिंग आळवणी केली तर साधारणतः आपल्याला उत्पन्नामध्ये घट येणार नाही. आपल्याला जे अपेक्षित उत्पन्न.